नमस्कार माझ्या बालमित्रांनो. संस्कृती संस्काराचा अनमोल ठेवा संस्कार वर्ग वर्धापन दिनानिमित्त मी कवयित्री लेखिका संगीता महाजन जळगाव येथून आपल्यासोबत थोडक्यात माझे मत व्यक्त करत आहे. संस्कार वर्ग म्हटला म्हणजे येथे नटखट बालगोपाळ हजर असतात. ह्या बालकांमध्ये बाल अवस्थेत विविधतेचे सुप्त गुण लपलेले असतात आणि ते बाहेर काढण्यासाठी आपण हा संस्कार वर्ग घेत असतो. यामध्ये मुलांना आनंददायी गप्पा गोष्टी, थोर पुरुषांच्या कथा कहाणी आणि देवी देवतांची स्मृती, कथा, श्रोत, श्लोक यांची महती, अर्थ समजावून सांगणे हे आपले कर्तव्य आहे. तसेच मनशांतीसाठी अध्यात्माची ओळख होण्यासाठी या बालकांकडून आपण ध्यान करून घेणे आवश्यक आहे. ध्यानातून मुलांमध्ये एकाग्रता, विविधतेची विवेकबुद्धी, विनम्रता, सामर्थ्यशाली आत्मविश्वास वाढीस लागतो. स्वतःवर प्रेम करायला शिकतात. त्यातून त्यांना विविध प्रकारचा आनंद, अभ्यास अभ्यासात आनंद निर्माण होतो. आरोग्य निरोगी राहते, मन आनंदी राहते. बालकांच्या ह्या बालमनावर ह्या गोष्टीचे संका संस्कार टाकणे आजच्या काळात फार गरजेचे आहे. चला तर मग आज आपण गणेश अथर्वशीर्ष याचा अर्थ समजून घेऊया आणि रोज वाचन करून हे आपल्या जीवनात आत्मसात करावे.
गणेश अथर्वशीर्ष मराठीमध्ये अर्थ. ओंकार स्वरूपातील गणपतीला माझा नमस्कार. तमेव तूच तूच साक्षात ब्रह्मतत्व आहेस. तूच साक्षात कर्ता आहेस. तूच ह्या सृष्टीचा निर्माणकर्ता आहेस. तूच ह्या सृष्टीचा धारण करणारा आहेस, पालन पोषण करणारा आहेस. तूच ह्या सृष्टीचा संहार करणाराही आहेस. खरोखर तूच सर्वव्यापी ब्रह्म आहेस. तूच अविनाशी आत्मस्वरूप आहे. जे योग्य आहे, शाश्वत आहे तेच सत्य मी बोलत आहे. तू माझे रक्षण कर. जो कोणी एक स्वरूप चित्ताने श्री गणपती अथर्वशीर्षाचे पठण करतो किंवा श्रवण करतो असा सर्वांचे तू रक्षण कर. जो वक्ता वाणीने तुझ्या दिव्य स्वरूपाचे वर्णन करत आहे अशा शुद्ध वाणीच्या वक्त्याचे तू रक्षण कर. जो श्रोता आपल्या स्थिर चित्ताने तुझ्या अथर्वशीर्षातील प्रत्येक शब्द आत्मसात करीत आहे, श्रवण करीत आहे अशा श्रोत्यांचे हे गणपती तू रक्षण कर. तू उपासनेचे, तुझ्या शक्तीचे जे कोणी दान करतात तू त्याचे रक्षण कर. तू दिलेल्या परमचैतन्याचे, शक्तीचे जे जो कोणी दान करतो तू त्याचे रक्षण कर. जो व्यक्ती तुझ्या उपासनेची साधन निर्माण करतो अशा ह्या धातारास उत्पादन करणाऱ्याचे तू रक्षण कर. हे गणपती, तुझी उपासना करणाऱ्या सर्व शिष्यांचे तू रक्षण कर. तू पश्चिमेकडून येणाऱ्या संकटापासून माझे रक्षण कर. ध्यान करीत असताना साधकाचे वेगवेगळ्या दिशेकडून संकटे येतात, त्यातून तू आमचे रक्षण कर. पूर्वेकडून तू माझे रक्षण कर. पूर्व दिशा तेजाची, ज्ञानाची. जेव्हा आम्ही तेजाची ज्ञान अर्जित कर करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते ज्ञान अर्जित करण्यापासून जे अडचणी निर्माण होतात त्याचेपासून आमचे रक्षण कर. हे गणपती, तू माझे उत्तरेकडून रक्षण कर. उत्तर कुबेराची दिशा. हे गणपती, तू मला समृद्ध ठेव. धनापासून उत्पन्न होणारे विकार, मोह, माया, लोभ यापासून तू माझे रक्षण कर. हे गणपती, तू माझी दक्षिणेकडून रक्षण कर. दक्षिण यमाची दिशा. तू माझी अकाली होणाऱ्या मृत्यूपासून रक्षण कर. चौथ्या ऊर्ध्व दिशा कुंडलिनीची दिशा. खालून वर तू ऊर्ध्व दिशेने कुंडलीच्या ऊर्ध्व दिशेने वरच्या बाजूला जे काही समस्या आहे ते विघ्न आहेत त्यापासून तू आमचे रक्षण कर. तू आमचे खालचे दिशेने रक्षण कर. खालची म्हणजे धरणी मातेची दिशा.
जी आपले जडत्व शोषून घेते, श्रमशीलता प्रदान करते, आपल्याला गुरुत्वाकर्षण शक्ती देते. गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे आपल्याकडे सकारात्मक व नकारात्मक अशा दोन्ही गोष्टी येतात. त्यामुळे तू खालच्या दिशेनेही नकारात्मकतेकडून आमचे रक्षण कर. सर्व बाजूंनी सर्व प्रकारे हे गणपती तू माझे रक्षण कर. तूच वेदादी वाङ्मय आहेस. चिन्मय चैतन्य. आत्मसाक्षात्कारानंतर आपल्या हातातून व टाळूतून जे चैतन्य शक्ती वाहते, ज्याला आपण चैतन्य म्हणतो, ते चैतन्यही श्री गणपती आहेस. हे गणपती, तू आनंदमय आहेस आणि तूच ब्रह्ममय आहेस. तूच सत्य चित्त आनंद आहेस. द्वितीयति अद्वितीय. हे गणपती, तूच अद्वितीय असा आहेस. हे गणपती, तूच प्रत्यक्ष ब्रह्मा आहेस. तूच सत्य चित्त आनंद आहेस. द्वितीयति अद्वितीय. हे गणपती, तूच अद्वितीय असा आहेस. हे गणपती, तूच प्रत्यक्ष ब्रह्मा आहेस. तूच ज्ञानमय आणि तूच विज्ञानमय आहेस. जगदित्व विश्व. हे गणपती, हे संपूर्ण विश्व तुझ्यापासून निर्माण होते. हे गणपती, तूच ह्या संपूर्ण सृष्टीचा आधार आहेस. अर्थात हे विश्व तुझ्याच आधारशक्तीने स्थिर आहे. हे जग तुझ्याच तुझ्यातच लय पावते. हे जग पुन्हा तुझ्यापासून उत्पन्न होते. भूमी पृथ्वी, रापो पाणी, नलो अग्नी, नीलो वारा, नभः आकाश. हे गणपती, तूच पंचमहाभूत आहेस. चत्वारी चार वाक्प्रदायिनी वाणी वाणी परा पश्यंती मध्यमा वैखरी. हे गणपती, तूच ह्या चारही वाणी आहेस. तीन गुण सत्वगुण, रजगुण, तमगुण. हे गणपती, तू ह्या तिन्ही गुणांपलीकडे आहेस. तीन देह. स्थूल देह जे डोळ्यांनी दिसते, स्थूल देह चक्र व नाड्या ज्यांची ध्यानातून जाणीव होते. आनंद जे साक्षात्कारानंतर ध्यानानंतर आपल्या हातातून व टाळूतून जे चैतन्य वाहते व आपल्याला आनंद प्राप्त होतो. हे गणपती, तू ह्या दोन्ही देहापलीकडे आहेस. तीन काल भूतकाल, वर्तमानकाल आणि भविष्यकाल. हे गणपती, तू ह्या तिन्ही कालाच्या पलीकडे आहेस. मूलाधार चक्रावर साक्षात तू विराजमान आहेस. तीन शक्ती उत्पत्ती, स्थिती व लय. हे गणपती, तू ह्या तिन्ही शक्तीपलीकडे आहेस. सर्व योगी लोक तुझीच साधना निरंतर करीत असतात. सर्व योगी लोक तुझेच ध्यान निरंतर करतात. तूच ब्रह्मा आहेस, तूच विष्णू आहेस.
तूच रुद्र आहेस, तूच इंद्र आहेस, तूच अग्नी वायू आहेस, तूच सूर्य व तूच चंद्र आहेस. तीन लोक भूलोक, स्वर्गलोक व भुवर्लोक तूच आहेस. स्वरम म्हणजे ओम तूच आहे. गणादी गण या शब्दात जो आदी शब्द आहे ग त्याचा प्रथम उच्चार करावा. अ चा उच्चार नंतर करावा. अनुस्वाराचा उच्चार त्यानंतर करावा. तो अर्धचंद्राप्रमाणे असावा. तारक मंत्राने अर्थात ओंकाराने तो शब्द युक्त असावा. ग हे मंत्राचे पूर्व रूप आहे. अ हा मंत्राचा मध्यभाग आहे. अनुस्वार ह्या मंत्राचा कळस आहे. अर्धचंद्राकार बिंदू हे त्याचे उत्तर रूप आहे. ह्या अ गकाराच्या चार चारा बाजूंनी एक नाद तयार होतो. संहिता संधी हा नाद एकरूप होतो. हीच ती गणेशविद्या आहे, ज्याची रचना गणेश ऋषींनी गणक ऋषींनी केली आहे. निचुंद गायत्री हा ह्या मंत्राचा छंद आहे. गणपती ह्या विद्येची देवता आहे. ओम गम ह्या रूपाने दर्शविलेल्या गणपतीला माझा नमस्कार असो. एकदंत एक दात असणारा, विघ्न विघ्नमय माहिती असणे एक दात असणाऱ्या श्री गणेशाला आम्ही जाणतो. धीमही ध्यान करतो. ज्याची तोंड वक्र आहे अशा गणेशाचे आम्ही ध्यान करतो. तो गणपती आम्हाला नेहमी स्मृती देतो, शक्ती देतो. ज्याचा एक दात आहे, त्याचे चार हात आहे. ज्याने हातात पाश व अंकुश शस्त्र धारण केले आहे. वरद वर देणारा, जो एका हाताने आपल्याला नेहमी आशीर्वाद देत असतो. उंदीर ज्याचे वाहन आहे. ज्याचा रंग लाल आहे, पोट लांब आहे, सुपासारखे ज्याचे कान आहे, ज्याने लाल रंगाची वस्त्रे परिधान केली आहे, ज्याने अंगाला लाल रंगाचे चंदन असलेले गंध लावले आहे, लाल फुलाने ज्याची नेहमी पूजा होते, भक्तांसाठी ज्याच्याकडे अनुकंपा दया आहे. जगाच्या निर्मितीसाठी, जगाच्या कल्याणासाठी या गणपतीची उत्पत्ती झाली. जो सृष्टीच्या आधी उत्पन्न झालेला आहे, जो प्र प्रकृती व पुरुष यांच्यापासून भिन्न आहे, असा योगी जो श्री गणेशाचे सतत ध्यान करीत आहे, तो योगी सर्व योगांमध्ये श्रेष्ठ आहे. सर्व व्रत धारण करणाऱ्याचा जो प्रमुख आहे त्याला माझा नमस्कार. जो गणांचा पती स्वामी आहे अशा गणपतीला माझा नमस्कार. शंकरगण समुदायाचा जो अधिपती आहे त्याला माझा नमस्कार. ज्याचे उदर पोट हे ल लंब आहे आणि ज्याला एक दात आहे, जो सर्वांचे विघ्न दूर करतो, जो शिवाचा पुत्र आहे, अशी ही वरदमूर्ती आशीर्वाद देणाऱ्या या गणपतीला आम्हा सर्वांचे कोटी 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 प्रणाम.
मला माझा संस्कार वर्ग आवडतो. दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
संस्कृती संस्काराचा अनमोल ठेवा संस्कार वर्ग या सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर ह्या ताईंनी ह्या बालकांसाठी एक वर्षापासून आपले मोलाचे योगदान दिले आहे. बघता बघता सहज हे एक वर्ष पूर्ण होत आले आहे. या वर्धापन दिनानिमित्त मी कवयित्री संगीता महाजन प्रमिलाताईंना आणि ह्या बालकांना अनंत मंगलमयी, आनंदमयी, सुखमयी आणि प्रेममयी खूप खूप शुभेच्छा देत आहे. त्यांच्या वाटचाली ह्या अशाच सुंदर पद्धतीने पुढे चालत राहावे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद ताई.